टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
कोण Sachin Bhaiya Pawar का?
हो बोलतोय.
नमस्कार दादा, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
नमस्कार.
हो, मी सिंगारवाडीतून बोलतो, बीड जिल्ह्यातून गाव आहे माझं.
बर बर.
हो, तुमचा नंबर फेसबुकला भेटला.
बर बर.
खूप दिवसापासून तुमचा नंबर शोधत होतो मी.
बर बर बर.
होय.
बर, काय काम करता आपण?
धन्यवाद. आम्ही शेती करतोय दादा.
शेती करता का?
होय.
बर.
कुठं मदत लागल्यास मदत करा दादा.
हो हो, आवर्जून आवर्जून.
हो.
करीन करीन, 1001% मदत करीन. काय काम करता म्हणलं आपण?
बर. शेती शेती आहे. मी शिक्षण करतोय, शिकतच आहे अजून, 11वीत आहे.
हं. बर.
होय.
आई वडील काय करतात?
आई वडील ऊसतोड काम करतात.
शेती असून ऊस तोड का?
जरा कर्ज पाणी होतं, जरा कर्ज होतं ना.
भाऊ भाऊ किती आहे तुम्हाला?
भाऊ एक आहे, लहान आहे.
वर्षाचा?
होय.
किती वर्षाचा?
तो 9वीला आहे यंदा.
नववीला आहे का यंदा?
होय.
हो.
मी 11वीला.
बरं, शेती किती आहे?
हां.
शेती किती आहे?
शेती 6 एकर आहे की.
6 एकर शेती. बहीण वगैरे?
बहिणी 2 आहेत.
लग्न?
झाले की.
अच्छा, मग कर्ज कशाचं काय बहिणीचं लग्नामुळे का?
हा, त्या लग्नाचं कर्ज होतं आणि जरा.
6 एकर शेती असून कशाला कर्जबाजारी मग काय?
हां.
6 एकर शेती असून कर्जबाजारी कसं काय?
10 नाही हो, 6 एकर आहे.
हो दादा, 6च म्हणतोय बाळा तुला.
हा.
शेती एवढी असून कर्जबाजारी कसं काय म्हणतोय?
जे जरा शेती बरोबर नाही आहे, पाणी नाही आहे ना.
पाण्याचं नाही का?
हो.
कुठल्या शिवारात येतं शेती?
मादळमुळे, कोळगाव बँक.
मादळमुळे कोय.
हा.
बरं, तालुका?
शिरूर.
हम्म हम्म हम्म. पाणीच नाही का? तळ वगैरे नाही जवळ?
नाही नाही.
कुठलंच तळ नाही?
तळ आहे पण पाणी नाही राहत त्याच्यात.
मोठं आहे छोटं आहे तळ?
हां.
तळ मोठं आहे का छोटं आहे?
छोटंच आहे.
पाणीच नसतं त्याच्यामध्ये.
होय.
हम्म हम्म.
अच्छा.
होय.
आणि आता आई वडील कुठे ऊस तोडलेत का?
होय.
बर बर बर, चालेल बाळा, काय हरकत नाही. ऐकून घे मी काय बोलतो, लक्ष देऊन ऐक.
हां.
आई वडील विचार कर, आपलं कास्ट कुठले?
धनगर.
धनगर. आपल्या मागासवर्गीमध्ये काम करण्याची लाज वाटत नाही, बरोबर?
होय, बरोबर आहे.
आपल्या क्षमता असते, संघर्ष करण्याची हिंमत असते, करत राहायचं, शाळा शिकत राहायचं. आपले आई वडील ऊस तोडायचे, ऊस तोड काम करायचे, विचार कर. आपण शिकलो, चांगलं शिकून आपण चांगलं नोकरी वगैरे घेतलो तर आपल्या आई वडिलांना चांगलं वाटेल.
होय.
आपण जर असं वाईट काम करत जर फिरत फिरलो तर काही वाटेल का आई वडिलांना? विचार कर, तुला किती वाईट वाटणार.
बरोबर आहे.
त्यासाठी कधीच थकायचं नाही, संघर्ष करत राहायचं बिनधास्तपणे.
बरं.
शिक्षणाकडे लक्ष द्यायचं. कुठलं कॉलेज आहे?
होय. कॉलेज निमगाव.
साईड कुठले?
हां.
Side art, commerce, science?
Science, science.
Science आहे का?
होय.
बर.
74% 10वीला.
वा वा, छान छान. 74% आहे का?
होय. कुठं गरज पडली तर दादा मदत करा.
हो, करतो बाळा. पण किती वर्षापासून आई वडील ऊस तोडला जातात?
होय. आता या 2-4 वर्षातच करावं लागले ते.
म्हणजे बहिणीचे लग्न कधी केलेत?
हां.
बहिणीचे लग्न कधी केलेत?
आत्ता गेल्या वर्षी एक जणीचं झालं आहे आणि त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी एक जणीचं.
हां हां, अच्छा अच्छा. म्हणजे पाण्याचं पण नाही शेती, ह्याच्यामुळे ऊस तोड.
होय.
अच्छा अच्छा, म्हणून लग्नासाठी कर्जबाजारी का?
हो. हां.
शेती वगैरे काय कुठं गिरवी ठेवलीत का?
नाही नाही.
आहे ना?
नाही.
अच्छा.
पाणी नसल्यामुळं काय डबल पीक घेता येत नाही. एक पीक घेऊन शेती ऊसतोड करताना.
फक्त पावसाळ्यातच?
होय.
काय पीक पावसाळ्यात?
कपाशी.
कापूस आहे, दुसरं काहीच नाही का?
नाही, बाजरी आणि कपाशी.
त्याच्याशिवाय दुसरं नाही?
नाही नाही.
एकच पीक कुठलं तर त्याच्यामधलं. हे दोन्हीपैकी एकच पीक का दोन्ही घ्यावं लागेल?
दुई घेतो की.
दोन्ही पण?
होय.
अच्छा अच्छा. बघ, विचार कर, आपल्याकडे पाऊस नसतो आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या आई वडील ऊसतोड कामगार आहे ते. आपण शिकलो तरच आपण आई वडिलाला चांगलं वाटणार, आपलं भविष्य घडू शकणार.
आहे ना, आहे ना, बरोबर.
1001% तुला बाळा कुठं पण मदत लागू दे, 1001% तुला मदत करेन. पण एवढंच की चुकीचं काम कधी करू नकोस.
बरं. नाही नाही.
काही झाली चुकी, एखाद्या वेळेस माणसाकडून चुकी होते, मान्य करतो. पण तसे काही विचार चुकी व्हायची विचार करायचं नाही आणि वागायचं पण नाही तसे चुकीचं.
होय. नाही नाही. नाही.
भविष्यामध्ये काही चुकी झाली तर माणसाकडून मान्य करतो, होते चुकी मान्य. मी म्हणणाऱ्या माणसाकडे चुकी होते, मदत करीन मी, पण जाणून बुजून कधी चुकी करायचं नाही.
नाही ना. नाही नाही दादा.
आपले आई वडील गरीब आहेत त्याचं भान ठेवायचं अगोदर पहिले आपण. आता आई वडील कुठे आहेत?
कारखान्यात चोपडेवाडी.
हो,
चोपड्याची वाडी.
कुठं आलंय?
गेवराई तालुका.
गेवराई तालुका बीड जिल्ह्यामध्ये का?
हा, बीड जिल्हा, बीड.
गेवराई तालुका बीड जिल्ह्यामध्येच येतो ना? मग बीड जिल्ह्यातच आहेत का ऊस तोडायला?
हो.
मग जिल्ह्यात आपल्या बीडमध्येच आहेत ना, दुसरे कुठे कुठे नाही ना?
माजलगाव साईडला आहे तिकडं.
अच्छा. एक एक तर ऊस तोडीचे पैसे उचलून उचलून कमसे कम 200-200, 300-300, 400-400 किलोमीटरवर जातात लोक.
हां. होय.
माहिती आहे ना तुला?
हा.
जवळ जवळ नसतात तरी पण चांगलं आहे, जवळ आहे म्हणलं.
हां.
मग आता जेवण खाणं कोण वगैरे तुमच्या?
आजी आहे ना.
आईची आई का वडिलाची आई?
नाही, वडिलाची आई.
अच्छा अच्छा.
हो.
ते तुम्हाला जेवण वगैरे करून ते घालते.
हो.
अच्छा अच्छा. विचार कर बघ, वय किती आहे तुझं?
18 आता लागूनच.
बर. काय बाबा भविष्यामध्ये काय बनायचंय तुला?
पोलीसची प्रॅक्टिस करतोय आता. एक महिना झालाय, नाही गेलो अजून बीडला.
का बरं का नाही गेला?
हेच जरा काम होतं इकडं.
असं नाही करायचं हा.
हां.
असं नाही करायचं भैया.
इकडं कोणी नव्हतं म्हणून आलतो जरा.
जेवढं तू स्वतःला घडवशील ना संघर्ष करण्यासाठी, जेवढं तुझ्या स्वतःवर टाइम देशील तू, दुसऱ्या कामावर न देता, दे तुझ्या घरच्या कामावर पण लक्ष, असं नाही म्हणत मी, पण तुझ्या भविष्याच्या कामावर पण लक्ष द्यायचा.
हां. बर.
तुझ्या भविष्यामध्ये जे पोलीस बनायचे म्हणतो, असे काय तुला आणखी दुसरं काय वाटते तुला ते बनायचा विचार करतो तो, त्यासाठी आपल्या स्वतःच्या भविष्याकडे थोडंसं टाइम द्यायचं, संघर्षाकडे.
हं.
घरचं काम नको करू म्हणून सांगत नाही तुला मी, घरचं काम करत, पण आपल्या भविष्याच्या यशाच्या पायरीकडे थोडंसं लक्ष द्यायचं.
बर.
आपण काय करतोय काय नाही, कुठल्या माध्यमातून काम करायचं बाबा, कुठल्या बेसिकवर अभ्यास करायचा आहे. एकतर आपल्या घरामध्ये आई वडील गरीब आहे ते,
होय.
कर्जबाजारी आहे ते,
हो.
त्याचं भान ठेवायचं, त्याचा विचार करायचा थोडंसं.
हो.
आता तू म्हणतो ना दादा मला मदत करा, कुठे काय लागला, करतो 1001% सांगणार करणार, पण तुझ्यात पण क्षमता पाहिजे ना तुला संघर्ष करण्याची.
हां.
तू कधी चुकला तुला मदत करू, पण तुझ्यामध्ये एक क्षमता पाहिजे की बाबा मला पोलीस बनायचं आहे. पोलीस बनण्यासाठी काय काय करावं लागतं तुला माहिती आहे ना? मेहनत किती करावं लागतो,
होय.
अभ्यास करावा लागतो, लेखीचा अभ्यास असतो, ग्राउंडचा फिजिकल अभ्यास असतो.
आहे.
मग फिजिकल अभ्यास असतो, तेवढं पूर्ण भरपूर टाइम द्यावा लागेल बाळा.
होय.
देतो ना, स्वतःला घडवायचं आहे मला, द्यावंच लागेल.
होय होय आहे.
द्यायचं ना टाइम. कधी प्रॅक्टिस कधीपासून करतोय तू प्रॅक्टिस?
आता 11वीला उन्हाळ्यात गेलतो मी. 10वी झाली काच गेलेलो होतो तिकडे.
10वी झाल्यावर?
हो.
आणखी वेळ तुझी वय काही गेलं नाही, वेळ गेली नाही, आणखी संघर्ष करत. अकॅडमी लावला का?
होय.
कुठल्या अकॅडमी?
छत्रपती.
पैसे भरले तिथं का?
नाही, पैसे थोडेच भरले होते, 25,000 रुपये.
25,000 रुपये थोडे आहे का बाळा? असं काय, आपण गरीब आहे. 25,000 रुपये भरून मग तिथं का बरं केलं नाही तू?
बाकीचे मुलाचे खूप म्हणजे 50-50 हजार रुपये घेतलेले आहेत काहीचे.
बर बर बर. किती वर्षासाठी?
हां.
किती वर्षासाठी?
एक वर्षासाठी.
बर बर. मग तुझे 25,000 भरले म्हणल्यावर तू का बरं सोडलास मग?
माझे इकडं काम राहते ना घरी, इकडं त्यांना होत नाही म्हणून.
बर बर. मग तू काय करायचं, स्वतः स्वतःवर पण टाइम द्यायचं. बाहेर आपलं गावठी व्यायाम असतं, सकाळ सकाळ रनिंग करायचं, गावठी व्यायाम मारायचं, थोडंसं फुलअप्स वगैरे मारायचं, जोर बैठक मारायचं आपलं गोळा.
जर
मग तिथल्या पोर भरतीचे प्रॅक्टिस करत असेल तर तेव्हा त्यांच्यासोबत जाऊन मग त्यांच्यासोबत पण प्रॅक्टिस करायचं आणि लेखीवर पण थोडं लक्ष द्यायचं.
हो, रनिंग व्यायाम करतोय की.
हम्म हम्म हम्म.
इकडं कंटिन्यू चालू आहे ना.
बर बर बर.
बंद नाही केलेले व्यायाम.
बर बर.
होय.
चालेल बाळा, 1000% मदत करेन. मी जे सांगितलं त्याच्यावर तू लक्ष देऊन करत जा. हं? कुठे अडचण आली फोन कर मला, करू तुला.
होय. हो.
ओके.
हो.